नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS-95 पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय, कर्मचाऱ्यांना या दिवसापासून अधिक पेन्शन मिळणार. जाणून घ्या सविस्तर या नवीन अपडेट विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी गोड आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या EPFO पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दीर्घकाळाच्या मागणीनंतर सरकार आता EPS-95 अंतर्गत किमान पेन्शन रक्कम वाढविण्याचा विचार करत आहे. सध्या EPS-95 अंतर्गत किमान पेन्शन दरमहा 1000 रुपये आहे, जी 3000 किंवा त्याहून अधिक करण्याची योजना आहे. EPS-95 pension वाढीवर मागणीचा इतिहास काय आहे पहा मित्रांनो. EPS-95 पेन्शनधारक गेल्या अनेक वर्षापासून किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. या मागणीमागील काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं आहे वाढती महागाई. सध्याची किमान पेन्शन ही 1000 2014 मध्ये निश्चित करण्यात आली होती. तेव्हापासून महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जगणे कठीण. कमी पेन्शनमुळे वृद्धांना त्यांचे जीवन जगणे कठीण होत आहे. सामाजिक सुरक्षेची गरज. वृद्धांना चांगली सामाजिक सुरक्षा देण्यासाठी पेन्शनमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. इतर देशांशी तुलना. इतर देशाच्या तुलनेत भारतात किमान पेन्शन खूपच कमी आहे. प्रस्तावित पेन्शन वाढीचे मुख्य मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो. सरकार EPS-95 पेन्शनमध्ये पुढील बदल करण्याचा विचार करत आहे. यामध्ये किमान पेन्शनमध्ये वाढ, ती सध्या 1000वरून 3000 ते 5000 प्रति महिना वाढवण्याचा प्रस्ताव आहे. महागाई भत्ता, पेन्शनधारकांना नियमित महागाई भत्ता देण्याची योजना आहे. वैद्यकीय लाभ, निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्याचा विचार केला जात आहे. उच्च पेन्शन पर्याय, कर्मचाऱ्यांना त्यांच्या वास्तविक पगाराच्या आधारावर EPS मध्ये योगदान देण्याचा पर्याय दिला जाऊ शकतो. एप्रिल 2025 पासून नवीन नियम लागू केले जातील. मित्रांनो, सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे CPPS पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून त्यांचे पेन्शन मिळू शकेल. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट, पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी दरवर्षी बँकेत जाण्याची गरज नाही. ऑनलाईन पेन्शन ट्रॅकिंग, पेन्शनधारक त्यांच्या पेन्शन स्थितीचा ऑनलाईन मागोवा घेऊ शकतील. स्वयंचलित पेन्शन पुनरावृत्ती, महागाईच्या आधारावर पेन्शनची रक्कम आपोआप सुधारली जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.